हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आज चाललेलो आहे मी बाहेर माझ्या मावस बहिणीच्या घरी तर निघालेलो आहे. तर सिद्धीला चल सुद्धा म्हणलं नाही, तिने कपडे पण घातली, लगेच गाडीची चावी घेतली, गाडीत येऊन बसली. अशी आहे आमची सिद्धी. थोडा वेळ झाला का ती लगेच गाडीत झोपते. प्रवास करायचा म्हणला की ती टू व्हीलरवर असो नाही तर फोर व्हीलरमध्ये तिला झोप येतच असते. ती लगेच दहा पंधरा मिनटं इकडून तिकडून गाड्या वगैरे बघत असते आणि लगेच झोपत असते. तर त्यानंतर आम्ही आता स्टॉप घेतलेला आहे अळकुटीमध्ये. तर माझा मावस भाऊ यायचा आहे, त्याला घेऊन आम्ही त्याच्या घरी जाणार आहे. तर लहान मुलगी आहे तिला, त्यामुळे दोघींसाठी खाऊ घेतलेला आहे. तिला एक मुलगी आणि पिऊ सिद्धीसाठी तर कुरकुरे, वेपर्स आणि कॅडबरी घेतलेली आहे मी. तर त्यानंतर मग केळं पण घेतली. तर सिद्धीची एक झोप झालेली आहे, आता आलेली पाठीमागं फ्रेश झालेली. तिला एक कॅडबरी दिली, कॅडबरी खाल्ली. तिला म्हणलं केळं खायचे का, म्हणले नको केळ. तर आता आम्ही निघालेलो आहे. <clears throat> तर बघू शकतो अशी डोकून बघत आहे, कोणाकोणाला घेतलेलं आहे. मला आहे ना, मला घरी गेल्यावर सुद्धा घे. ती कशी डोकून बघत होती, कशी हसत होती. खूप तिला मजा वाटते फिरायला. टेन्शन नाही, ती अजिबात उलटी वगैरे करत नाही. पिहूला जर नेलं तर तिला लगेच मळमळ होती, उलटी होती, त्यामुळे ती येतच नाही. तिला चल म्हणलं होतं तरी ती आली नाही आहे. तर त्यानंतर इथं बघू शकतो त्याच्या घरापाशी आलेलो आहे. कसं डोंगर डांगर आहे, ओसाड पडल्याने वाटत आहे. उन्हाळ्यामुळं बघू शकतो कुठंच असं हिरवं नाही, झाडं सोडली तर बाकी कुठंच हिरवं दिसत नाही आहे. उंच उंच डोंगर वगैरे दिसत आहे. त्यानंतर पोचलेलो मी तिच्या घरी. तर बघू शकतो कॅडबरी दिली, ती मला देत आहे. आणि जेव्हा मी मोबाईल तिला व्हिडिओ काढला तसा तिने माझा मोबाईल हातात घेतला आहे, तर सोडीसुद्धा नव्हती. फोटो काढ फोटो काढ, शेवटी मला तिथं गेल्यावर व्हिडिओ काढता आला नाही. तर हे आहे तिचं किचन. तर पुढं काही शूट केलेलंच नाही आहे मी, कारण तिने माझा मोबाईल घेतला होता, लक्षातसुद्धा राहिलं नाही मोबाईल. तर हे छोटंसं किचन, प्रत्येक स्त्रीची आवडती जागा म्हणजे किचन, बघायला आवडतं मला प्रत्येकात. त्यानंतर तिने मला तो साडी चोळी, साडी ब्लाऊज पीस ओटी भरलेली आहे. तर इथे बघा हिची हळदी कुंकू लावायची घाई आहे. तर आता मी निघालेलो आहे. तर ही आहे मावस बहीण आणि तिची सासूबाई. ते एवढं काही शूट करता आले नाही. तर आम्ही निघालेलो घरी. तर आता जायचं होतं मावशीकडे, कारण तिच्या घरापासून जवळच मावशी आहे. तर आता आम्ही निघालेलो आहे. तर आता बघू मावशीचं घर. तर बघू शकता सगळीकडे डोंगर वगैरे आहे. तर तिथंच वैष्णोदेवीचं मंदिर होतं, पण खूप ऊन लागत होतं, त्यामुळे आम्ही त्या मंदिरात गेलेलो नाही. तर त्यानंतर आम्ही आलेलो माझ्या बारक्या मावशीच्या घरी. तर इथं बघू शकता मावशीचं हे घर पूर्ण आवारा वगैरे. तर मावशी आम्ही गेलो त्यावेळेस पाणी पाजत होते गायांना, शेरडांना वगैरे. उन्हाळा आहे त्यामुळे दोन तीन टाईम पाणी पाजावं लागत होतं. त्यानंतर मावशीने आम्हाला इथं जेवण केलेलं आहे. मस्त अशी अंडी तळलेली आहे, सुकट केलेली आहे. ते बघा सिद्धी खात आहे. सिद्धी आणि तिच्या पप्पाला अजिबात सुकट आवडत नाही, तिने माझ्यासाठी केलेली आहे. तिथं आहे तिचं छोटंसं असं किचन, घर बांधित आहे, त्यामुळे मग सगळीकडे पसारा वगैरे आहे. तर नंतर ब्लॉग कधी गेल्यानंतर तिचं घर वगैरे शूट नक्की करीन. आता तिचं घराचं काम चाललेलं आहे, त्यामुळे सगळीकडे असा पसारा पसारा चाल झालेला आहे. तर जेवण वगैरे झाल्यानंतर तिने पिहू सिद्धीसाठी वह्या देत होती, कारण की तिच्याकडं म्हणजे मावस बहिणीच्या वह्या वगैरे होत्या सोनूच्या, तर त्या देत होती पिहू सिद्धीला.
धर.
इथं बघू शकता इंग्लिशचं बुक वगैरे होतं, तशाच पडल्या होत्या, त्या रद्दीत टाकल्या होत्या. पिहू सिद्धी वापरतील म्हणून बघू शकता वह्या. तिथं सिद्धीने जी एक दोनाची वही होती ती घेतली, बाकीच्या म्हणली मला नको पिहूच्या. आता आम्ही मावशीकडून निघालेलो आहे घरी. तर जास्त वेळ थांबलेलो नाही, कारण घरी यायची ओढ असते, त्यामुळे मग थोडा थोडा वेळ आम्ही थांबलेलो. त्यानंतर मध्ये स्टॉप घेतलेला आहे रस प्यायला. पण आज पहिल्यांदाच सिद्धी रस पिलेली नाही उसाचा, अजिबात नकोच म्हणली. जेवण वगैरे केलं होतं, त्या कॅडबरी वेफर्स खाऊन ती पूर्ण अशी फुगलेली होती. त्यानंतर आम्ही पोचलो होतो आमच्या गावामध्ये. यायला एक दीड तास लागला होता आम्हाला यायला. त्यानंतर मी चप्पल घेत होते, कारण लग्नासाठी मला चप्पल राहिलेली नव्हती, लग्नाला जायचं होतं त्यामुळे. तर घरी आले तर वरच बघा मी आईस्क्रीम खात होते, तर कसं आईस्क्रीम मागत होता, दे दे दे.
हा काय मी खाते आईस्क्रीम.
तर कसा त्याला बाहेरून जर आलं त्याला लगेच खायला वगैरे लागत असतं.
दीदी. धर.